नमस्कार मित्रांनो, बघा किती पाऊस चालू आहे. म्हणजे आला नाही आणखीन पाऊस. बघा किती आभाळ आलेला आहे आणि असं वाटत आहे की खूप जोरात पाऊस येते आता. बघा मित्रांनो, किती आभाळ आलेला आहे, काहीच दिसून नाही राहिलं मागचं. बघा हे पाणी किती भरलं आमच्या घरामागं. खूप पाऊस येणार आहे मित्रांनो आज. मुली माझ्या शाळेत गेलेल्या आहेत आणि मी वाट बघत आहे कधी येतात म्हणून. रुंझुन गुणगुण शाळेत गेलेल्या आहेत. भाऊ आज घरीच आहे. गणपती बाप्पा बघा, भाऊ नाही गेला आज शाळेत, कारण की गणपती बाप्पा बसवल्यानंतर भाऊची इच्छाच होत नाही 10 दिवस शाळेत जायची. बघा. <laughs> हां, आजा इधर आजा. हे बघा, हे बघा भाऊ. हा. गणपती बाप्पा बसवले म्हणून इच्छा होत नाही भाऊची शाळेत जायची.
मेरी बात तो सुन.
हा, क्या? बोल ना, बोल ना, बोल ना.
वो तो नहीं जा, उसको बोल की नहीं जा.
हा. आल्या, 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 आल्या. रुंझुन गुणगुण शाळेतून आल्या. बघा मित्रांनो, आल्या. मी यांची वाटच बघत होती कधी येतात म्हणून. आल्या मुली शाळेत. क्या रुंझुन गुणगुण कहाँ है? आ गई क्या? मैं कब से राह देख रही थी. मैंने बोली बारिश, मैंने बोली बारिश आ रही इतने जोर जोर से. मैंने बोली देखना बद्दल कितने आ गए, बहुत बारिश होने वाली है. मैं राह देख रही थी. मैंने बोली भाई भीगते आप छोकरे मेरे.
नहीं, आज स्कूल में मुक्काम करने वाले थे, पण जल्दी आ गए.
आल्या मुली शाळेतून. बघा, हे बघा मित्रांनो, वातावरण आमच्या इकडचं. हे बघा आमच्या घरामागं पाणी किती. हे बघा आभाळ किती आलेलं आहे. बघा सगळं हिरवं हिरवं झालेलं आहे. हे बघा, हे अंगण आमचं, हे लिंबूचं झाड, याला भरपूर लिंबू येतात. हे बघा फुलाचे झाड, हे अंगण आमचं. हे बघा हे रूम. बघा आमचे गणपती बाप्पा बसलेले आहेत मस्त. गुपचूप मस्त बसलेले आहेत. बघा कसे बसलेले आहेत आरामात. बाप्पाची पूजा करू. चला तर मग मित्रांनो, कसे आहेत आमचे बाप्पा सांगा कमेंट करून. तर मग चला, पाऊस येत आहे जोर जोरात. चला मग मी चहा वगैरे बनवते, चहा पिते. संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि गणपती बाप्पाच्या पूजेची पण तयारी करायची आहे. तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आभाळ बघा किती गरजू राहिलं जोर जोरात, खूप पाऊस येणार आहे आज. चला तर मग बाय बाय.